लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीच्या वतीने गेले अडतीस वर्ष स्वर्गीय राम भडसावळे यांच्या स्मरणार्थ ठाणे शहरातील मनोरुग्णालयामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. या कार्यक्रमाअंतर्गत मनोरुग्ण आपले विविध कलागुण उपस्थितांसमोर सादर करतात आणि सगळ्यांची वाहवा मिळवतात.
मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए.
मेरा जूता है जापानी, ये पतलून हिंदुस्तानी.
मनोरुग्णांची ही कला बघून सगळेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अचंबित होतात. मात्र या मनोरुग्णांना जर योग्य प्रकारे उपचार मिळाले तर हे मनोरुग्ण देखील पुन्हा एकदा समाजव्यवस्थेचा घटक होऊ शकतील. नेमकं हा दृष्टिकोन बाळगून लायन्स क्लबच्या वतीने गेले अडतीस वर्ष सातत्याने या उपक्रमाचं आयोजन करत आहेत आणि हे मनोरुग्ण देखील सगळ्यांचं दिलखुलासपणे मनोरंजन करत आहेत.
कहते भी गए आज़ादी के परवाने, जीना तो उसी का जीना है, जो मरना वतन पे जाने. है वतन है वतन हमको तेरी कसम, जहाँ तक लुटा जाएंगे फूल क्या चीज है, तेरे कदमों में हम भेंट अपने के चला जाएंगे.
राम भडसावळे यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली हा उपक्रम सुरू केला. त्यानंतर सातत्याने गेले अडतीस वर्ष या कार्यक्रमाचं आयोजन रोट लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीच्या वतीने करण्यात येतं. गेल्या जवळपास आठ वर्षांपासून केवळ एका क्लबचा हा कार्यक्रम न राहता इतरही क्लब त्यामध्ये सहभागी होऊ लागले आणि खऱ्या अर्थाने लायन्स क्लबसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम ठरू लागला. या माध्यमातून मनोरुग्ण त्यांच्या घरी पुन्हा एकदा जावेत, ते लवकरात लवकर बरे व्हावेत, पुन्हा एकदा समाज व्यवस्थेचा ते भाग बनावेत, हा आपला प्रयत्न असल्याचं या निमित्ताने लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.
Trevor Martis, District Governor, District three two three one A two. हे थाना कोपरी आणि eight clubs had together organized a program for the mental hospital inmates, physically challenged people, and they are doing this for the last thirty-eight years. For the last eight years, they are trying to get all the clubs of Thane together to organize this program so that they work towards enhancing the lives of these mentally retarded people, mentally challenged people, and ensure that they recover from this hospital and go home as normal people and live a normal life.
Me lion Deepak Burani, Lions club of Thane कोपरीचा member आहे. आज के दिन हम हमारे चार्टर प्रेसिडेंट लायन राम भटसावले जी को याद करते हैं, क्योंकि उन्हीं के नेतृत्व में उन्नीस सौ सतासी में थाने मेंटल हॉस्पिटल के अंदर सबसे पहली बार लायंस क्लब ऑफ थाने कोपरी ने इस प्रकार का कार्यक्रम किया था. आज उन्नीस सौ सतासी से लेकर दो हज़ार पच्चीस लगातार हर साल हमारी क्लब की तरफ से इस जगह पर पंद्रह अगस्त का कार्यक्रम हम संचालित करते हैं.
Yeah, I'm P M J F Lion Rajul Patel, G S T Chairperson of District three two three one A two. Under the G S T, there are many services, but today the service done by Lions Club of Thane Kopri since l- so many years, but not doing alone, even inviting many clubs, nearby clubs, and doing the activity for this physically challenged people is really worth appreciating.
Lions club of Thane कोपरीच्या संजना खेमानी, प्रशांत खरगे, सचिन श्रीवास्तव यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला दीपा गनेरी, संजना खेमानी, त्याचप्रमाणे उषा किरण गुयलानी, मनोज सिनकर, स्वाती कुलकर्णी, भारत दत्त, त्याचप्रमाणे राजेंद्र शहा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.